सावधान, जर आपण स्मार्ट मीटर लावत असाल तर स्मार्ट मीटर ठरतंय घात मीटर, महावितरणाकडून नागरिकांची लूट.
माझ्या मिसेसच्या नावाने सावंगी मेघे येथे आदित्य रेसिडेन्सीमध्ये 301 नंबरचा फ्लॅट आहे. त्या फ्लॅटला इलेक्ट्रिक मीटर लागलेला आहे. नियमित मी त्या मीटरचा भरणा करत आहो, पण मार्च महिन्यात मला 481 युनिटचं बिल पाठवलं. त्याच्यानंतर मी सहाय्यक अभियंता श्री भगतसाहेब यांना भेटलो. त्यांना सांगितलं की बा माझं मीटरनं एकदम रिडिंग जम्प झालेलं आहे, आपण पाहून घ्या. त्यांनी बोलले की दुसऱ्या दिवशी मी येऊन मीटर चेक करतो. पण दुसऱ्या दिवशी काय केलं यांनी, पुऱ्या बिल्डिंगचे 22 मीटर बदलून टाकले, त्यात माझंही मीटर बदलून टाकलं. 303 युनिटचं बिल पाठवलं. त्याच्यानंतर पुन्हा 303 युनिटचं बिल पाठवलं. त्याच्यानंतर त्यांनी पुन्हा जून महिन्याचे 481 युनिटचं बिल पाठवलं. त्याच्यानंतर ऑगस्ट महिन्यात 468 युनिटचं बिल पाठवलं. त्याच्यानंतर मी त्यांना कंप्लेंट केली की बाबा हे मीटर फास्ट आहे. त्याच्यानंतर त्यांनी सब मीटर बसवलं. सब मीटरचं रिडिंग मी रोज चेक करायचो, 3-3 युनिट, 3-3 युनिट, बरोबर 4 दिवस हे बिल आलं. त्याच्यानंतर दोन्ही मीटर जम्प झाले. जम्प झाल्यानंतर इतके फास्ट फिरले काही विचारू नका. त्याच्यानंतर मी भगत साहेबांना कंप्लेंट केली, त्यांनी मीटर टेस्टिंग करू म्हणून सांगितलं, परंतु अजूनपर्यंत माझं मीटर टेस्ट केलं नाही आणि आज लाईन कापलेली आहे. हा एक प्रकारचा अन्याय आहे. स्मार्ट मीटर करतेवेळी कोणत्याही बिल्डिंगची अध्यक्षाची, सचिवाची परवानगी घेतलेली नाही आहे, पूर्वसूचनासुद्धा दिलेली नाही आहे. म्हणजे यांचा एक मनमानीपणाचा कारभार सध्या सुरू आहे आणि मागणी नसताना जबरदस्तीने स्मार्ट मीटर जनतेवर थोपवत आहे. मीटर आमचे व्यवस्थित होते आणि स्मार्ट मीटर लावल्यामुळे आमच्या मीटरच्या रिडिंगमध्ये चौपट वाढ झालेली आहे. ही एक प्रकारची फार मोठी फसवणूक शासन किंवा MSEB कार्यालय करीत आहे.
देशभरात स्मार्ट मीटरची संकल्पना राबवण्यात येत असताना वर्धा जिल्ह्यातील आदित्य रेसिडेन्सी सावंगी येथे या स्मार्ट मीटरमुळे नागरिकांना अक्षरशः लुटले जात असल्याची धक्कादायक वास्तव्य समोर आलाय, ज्यात एका वीजधारकाला 59,420 रुपयांचं वीज देयक आलं आहे. महावितरणाने कोणतीही पूर्वसूचना न देता तब्बल 21 घरांमध्ये जुने मीटर काढून स्मार्ट मीटर बसवले. मात्र नागरिकांनी विजेचा वापर नेहमीप्रमाणेच असतानाही अचानक 4 पट वाढलेलं बिल पाहून धक्काच बसलाय. अनेकांना स्मार्ट मीटर फास्ट फिरत असल्याचं जाणवलंय. तक्रार करूनही अभियंते किटे व भगत यांनी कोणतीही उपाययोजना न करता समस्या दुर्लक्षित केली. उलट नागरिकांचा विजेचा पुरवठा खंडित करण्यात आलाय. महावितरणाकडून स्मार्ट मीटरमुळे प्रत्येक युनिट मागे 80 पैशाची सूट मिळते असा दावा वरिष्ठ अभियंता पारधी यांनी केलाय. पण प्रत्यक्षात नागरिकांनी दिलेल्या तक्रारी व जुने नवे बिल यातील तफावत पाहता बिलात तब्बल 4 पट वाढ झाल्याचं स्पष्ट दिसतंय. त्यामुळे नागरिकांनी या स्मार्ट मीटरला स्मार्ट नव्हे तर घात मीटर असे संबोधले आहे. महावितरणाच्या अभियंत्यांनी दिलेली माहिती फोल ठरल्याने संपूर्ण जिल्ह्यात सुरू असलेली स्मार्ट मीटर मोहीम नागरिकांसाठी लाभदायक ठरण्याऐवजी गळपेचीची साधन ठरत असल्याची भावना व्यक्त होत आहे. पलाश उमाटे, Jansangram news, Wardha.